एखादी संधी मिळाली की त्याचे सोने कसे करावे हे नाशिकच्या आयशा आणि नेहा नंदवानी या दोघी तरुणींनी सिद्ध करून दाखवले आहे. चांगल्या पगाराची नोकरी सोडून या दोघांनी व्यवसायात उडी घेतली आणि आज त्या आपल्या बोबा जंक्शन या व्यवसायातून महिन्याला लाखाहून अधिक कमाई करू लागल्या आहेत. त्यांचा हा प्रेरणादायी प्रवास आज आपण लोकल एटीनच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत.
माझं नाव आहे अलिशा नंदवानी आणि ही माझी सिस्टर नेहा नंदवानी. आम्ही दोघांनी मिळून एक स्टार्टअप चालू केलंय, ते नाशिक रोडमध्ये आहे. माझं शिक्षण जे आहे ते ग्रॅज्युएशन झालंय आणि यांचं शिक्षण पोस्ट ग्रॅज्युएशन झालंय. दोघी आम्ही एक चांगल्या कंपनीमध्ये जॉब करत होतो, पण एकदा असं वाटलं की आम्हाला पर्सनल ग्रोथ नाहीये तिथं. मग त्याच्यानंतर आम्हाला मंदिरात एक संधी भेटली स्टॉल लावण्याची.
तिथे आम्हाला चांगला रिस्पॉन्स भेटला. त्याच्यानंतर आम्हाला स्वतःहून कॉलेजेसचे इन्व्हिटेशन आले की तुम्ही आमच्याकडे स्टॉल लावा आणि आम्ही तिथे पण चांगलं आमचं त्यांना सगळ्यांना आमचे ड्रिंक्स खूप आवडले. आणि असं झालं की त्यांना लोकेशन नाही भेटत होते की नंतर स्टॉल संपला, इव्हेंट संपला, की त्याच्यानंतर ते कुठे कुठे ट्राय करा. म्हणून त्यांच्याकडूनच आम्हाला असं झालं की तुम्ही आम्हाला एक लोकेशन द्या, परमनंट लोकेशन द्या. त्याच्यामुळे आता आम्ही नाशिक रोड हा बोबा जंक्शन आमचा स्वतःचा स्टार्टअप चालू केलाय. इथे पण आम्हाला चांगला रिस्पॉन्स भेटत आहे. जसं की मी सांगितलं की आमचं शिक्षण खूप चांगल्यापैकी झालेलं आहे आणि आम्ही जॉब पण आमची चांगली जॉब होती, ती पण आमची चांगली पोस्टवरती होती. पण आम्हाला असं वाटलं की स्वतःचं काहीतरी करायचंय, जॉब न करता कोणाच्या अंडर नाही राहायचंय, आम्हाला स्वतःचं काहीतरी करायचंय. म्हणून आज आम्ही हा स्टार्टअप स्टार्ट केलाय आणि आम्ही इथे आमचा फुल टाइम देतोय आणि फुल टाइम दिल्यानंतर आम्हाला एवढं चांगला रिस्पॉन्स भेटत आहे की आम्हाला आता जॉब करण्याची इच्छा पण नाही होत आहे. आणि असं आहे की आम्हाला हेच पुढे करायचं आहे, याच्यातच आम्हाला पुढे जाऊन काहीतरी वेगळं अजून याच्यातच आम्हाला ग्रो करायचं आहे.
जेव्हा आम्ही सांगितलं की आम्हाला जॉब सोडून एक स्वतःचा बिझनेस चालू करायचा आहे, तर बरेचपैकी लोकांचं असं रिॲक्शन असतं की कशाला जॉब, मुली आहोत तुम्ही, कसं चालवणार. पण एका वेळेला जेव्हा आम्ही स्टॉल लावत होतो तर आमचे घरचे आम्हाला बघत होते की आम्ही किती मेहनत करतोय त्याच्यामध्ये, किती आमचं इंटरेस्ट आहे त्याच्यामध्ये, किती डेडिकेशन आहे. मग जेव्हा आम्ही सांगितलं की आम्हाला किऑस्क टाकायचं आहे, पाच ते दहा आम्ही तिथे ड्युटी देणार आहे, तर त्यांचं रिॲक्शन होतं मीन्स एक जसं पॅरेंट्सचं असतं, पण त्यांनी काही विचार न करता आम्हाला सपोर्ट केलं आणि आज पण उभेच आहे ते आमच्यासोबत आणि प्रत्येक दिवस आम्हाला अजून सपोर्ट आणि ग्रो करतात. तर जेव्हा आम्हाला एक बिझनेस टाकायचं होतं, मग एक असं प्रश्न होतं की आम्हाला कॅफे तर नाही टाकायचं, पण त्याच्यामध्ये काय नवीन देता येईल लोकांना, नाशिक रोडच्या लोकांना अगदी काहीतरी नवीन द्यायचा आम्ही प्रयत्न केला. तर आमचं जे कप आहे, जे बोबाचं कप आहे, त्याच्याप्रमाणेच आम्ही हे जे कॉफी कप शेप किऑस्क आहे ते त्याचं डिझाईन ठरवलं. आणि हे चालू केल्यानंतर आम्हाला बरेचपैकी असंच वाटायचं की आमचं चालणार आहे का नाही चालणार आहे, लोक रिस्पॉन्स देणार आहे का नाही, कारण की आम्हाला बिझनेसची काही आयडिया नव्हती. मग त्याच्यानंतर जसं जसं चालू केलं तर लोक स्वतःहून आमच्याकडे यायला लागले, काही युनिक म्हणून आमच्याकडे ट्रेस्ट केलं. आणि हे जे कोरियन ड्रिंकचा पदार्थ आहे हे आम्ही पूर्णपैकी इंडियन व्हर्जन दिलंय त्याला, तर त्याच्याप्रमाणे आम्हाला खूप प्रेम भेटलंय आणि एक मीन्स जे मन आहे की आम्हाला जे प्रॉब्लेम्स आहेत चालू करताना, तर ते लोकेशन बद्दल थोडे फार प्रॉब्लेम्स होते, कारण की आम्ही जेव्हापासून चालू केलं तर थोडीशी डेव्हलपमेंट कमी होती या जागेला. तर आम्ही एकटं बसायचो आणि ते मीन्स त्या वेळ आम्ही कसं तरी काढलाय आणि आज आमचं मीन्स की चांगलंच झालंय त्याच्यात. तर मला एक असं आनंद वाटतंय तुम्हाला सांगताना की जेव्हा आम्ही जॉबला होतो तेव्हा आम्हाला जेवायला पण जेव्हा जायचं असतं तर त्यांना बॉसला विचारायचं असतं. आता कसं आहे की आम्हाला जे पाहिजे ते आम्हाला एक फ्रीडम आहे आणि दुसरी गोष्ट एक अशी आहे की आम्ही इंडिपेंडंट आहोत.
जेव्हा आम्ही जॉब करायचो तेव्हा एक फिक्स डेट होती की या तारखेला येईल, पण तसं होतं की ते फिक्स डेटला पण आम्हाला सॅलरी नव्हती भेटत, डिले होत जायचं, मग आमचा खर्च पण नाही निघत होते. पण आता जेव्हा आम्ही बिझनेस करतोय, आम्हाला आमचे जे खर्च आहे ते याच्यातून निघतच आहे, पण याच्यापेक्षा पण जास्त निघत आहे की आम्हाला कोणाला विचारायला लागत नाही की आम्हाला काय खर्च आहे, ते आम्ही स्वतःचे खर्च स्वतः घेतोय आणि आमचे घरच्यांचे पण आम्ही खूप हेल्प करतोय. फायनान्शियली पण आम्ही आता स्टेबल आहेत आणि आम्ही दुसऱ्यांना पण हा मेसेज द्यायचा आहे की लेडीज आहात तुम्ही तर घाबरू नका, तुम्ही पण स्वतःचं काहीतरी स्टार्टअप करा आणि आम्हाला बघून दुसऱ्यांना बघून असं नाहीये, तुम्ही स्वतःचं काहीतरी युनिक करा, तुम्हाला यश नक्की भेटेल.
Local eighteen Kunal Dandagwad, Nashik.